Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सातत्यपूर्ण अभ्यासातूनच ज्ञानाची श्रीमंती प्राप्त करता येते. माजी प्राचार्य श्री विजय डोणे. कोणत्याही सबबी न न सांगता यशाचा ध्यास घेऊन जीवनमान उंचवण्यासाठी विद्यार्थ्यांनी ध्येयसक्त बनावे. आत्मविश्वास हीच यशाची गुरुकिल्ली आहे. जिद्द व चिकाटी जोरावर प्रयत्नाची पराकाष्ठा केली तरच जीवनामध्ये यश मिळते. यासाठी विद्यार्थी दशेत सातत्यपूर्ण अभ्यासातूनच ज्ञानाची श्रीमंती प्राप्त करता येते, असे प्रतिपादन माजी प्राचार्य श्री विजय डोणे यांनी केले. येथील शैक्षणिक व सांस्कृतिक समृद्धीची साक्ष देणारे जिल्हा परिषद कोल्हापूर संचलित main Rajaram high school and junior कॉलेजमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांच्या करिता शिष्यवृत्ती प्रदान सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थितांशी संवाद साधताना माजी प्राचार्य श्री विजय डोणे बोलत होते. प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर गजानन लोखंडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या शिष्यवृत्ती प्रदान सोहळ्यासाठी माजी प्राचार्य श्री विजय डोणे, उपप्राचार्य श्रीमती व्ही. ए. खडके, प्रवेशिका श्रीमंत एस. व्ही. पत्रावळे, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री बी. पी. माळवे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते वृक्षास पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. श्री बी. पी. माळवे यांनी प्रास्ताविक स्वागत तसेच प्राध्यापक बी. टी. यादव यांनी पाहुण्यांची ओळख करून दिल्यानंतर शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. देणगीदारांच्या ठेवी निधीतून सदर शिष्यवृत्ती हुशार आणि गरजू अशा विद्यार्थी विद्यार्थिनींना दिली जाते. माध्यमिक 10 व उच्च माध्यमिक कडील 17 शिष्यवृत्तींचे वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. देणगीदारांचे नावे व शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांची माहितीचे वाचन उपप्राचार्य श्रीमती व्ही. एस. खडके, पर्यवेक्षिका श्रीमती एस. व्ही. पत्रावळे यांनी केले. प्रमुख अतिथी माजी प्राचार्य श्री विजय डोणे यांनी मेन राजाराम समृद्ध शिक्षणाची परंपरा सांगत असताना प्रतिकूल परिस्थितीतून अण्णासाहेब लठ्ठे, खाशबा जाधव असे गुणवंत विद्यार्थी घडवले आहेत. विद्यार्थ्यांच्या घवघवीत यशासाठी अभ्यासात सातत्य व श्रम व समर्पण या त्रिसूत्रीचा अवलंब करण्यास विद्यार्थ्यांना आवाहन करताना सुंदर पिचाई व मायकल जॅक्सन यांचे यशोगाथा थोडक्यात सांगितली. प्राचार्य डॉक्टर गजानन खाडे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना आजच्या विद्यार्थी बुद्धिमान आणि मेहनती असून त्याला योग्य मार्गदर्शन व योग्य दिशेची गरज आहे. ज्ञान व कौशल्याच्या जोरावरतीच विद्यार्थ्यांचा आर्थिक प्रगतीबरोबर कोणत्याही क्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त करता येईल. वेगाने विकसित होत असलेल्या जगामध्ये स्वतःच्या प्रगतीचा विद्यार्थ्यांनी ध्यास घेतला पाहिजे, असे सांगत त्यांनी प्रशालेच्या गुणवंत प्राप्त गौरव करून भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी गुणवंतांच्या वतीने कुमारी संजना गोळे व कुमारी आर्या पाटील या विद्यार्थिनीही आपले मनोगत व्यक्त करून आपल्या यशाचे सर्व श्रेय प्रशालेच्या सर्व शिक्षक वृंदांना देऊन कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचा समारोप प्रशालेचे डॉक्टर संतोष माने यांच्या आभार प्रदर्शनाने झाला, तर सूत्रसंचालन सौ सुषमा पाटील यांनी केले. या कार्यक्रमास गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक, देणगीदार, प्रतिष्ठित नागरिक व प्रशालेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवक व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
विज्ञान शाखेमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहे. इसरार अलीचं टार्गेट फार मोठं आहे. त्याच्या मातापित्यांना आमच्या सर्व शिक्षकजनांच्याकडून शुभेच्छा. आज तो फक्त बोर्डाच्या परीक्षेमध्ये गुणवत्ता मिळवली म्हणून तो परीक्षा घ्यायला आला होता. भविष्यात तो एखाद्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जॉईन झाला म्हणून जेव्हा सांगेल तेव्हा पुन्हा त्याचा आणखीन आपल्याला सत्कार करणार होता. अर्थशास्त्राच्या सरांनी इकॉनॉमिक्स या विषयामध्ये 100 पैकी
कारण तुमचं आम्ही कौतुक नाही केलं तर बाहेरचे करणार नाही आणि त्याच्यासाठीच हा या देणगीदारांच्या माध्यमातून कार्यक्रम करतोय आपण. त्या देणगीदारांचं मी या ठिकाणी शतशः मी माझ्या वतीनं आभार मानतोय, कारण हा आपला जो कार्यक्रम आहे आता माझं जवळजवळ 1997 टू आज तागायत आहे, त्या शेवटच्या खुर्चीपर्यंत पासून ते इथंपर्यंत यायला अराउंड मला 28 वर्ष लागली. आमची जी व्यासपीठावरची मंडळी आहे ती ज्यावेळी 1997ला त्या शेवटच्या पाकावर होती, ती या खुर्चीपर्यंत यायला अराउंड
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.